आणि तुला गावातनं साखर आणायला सांगितली तर ह्यो मिठाचा खडा घेऊन आलीस वे? आईला ह्या गावात कोणावर विश्वास ठेवायची सोयच राहिली नाही. काही चांगलं काम करायला जावं तर घोटाळा आहेच.
रंग्या,
ए वरडू नकोस, बोल कशाला आलास इथं? आता आलाच आहेस तर मेंढराची राखण करतोस तशी दारावर आमची राखण करत बस. मी घरात दिला.
रंग्या, ही माझी बहन आहे.
असं मग मला दाजी म्हण. इथनं पुढं माराक दाजी.
रंग्या, अरे गावातल्या आयाबायांचा संसार मोडलस तू, त्यांना देशोधडीला लावलंस, त्यांची इज्जत लुटलीस तू. अरे माणूस आहे का रावण तू?
ए, आता कीर्तन लावू नकोस का बस.
अरे रंग्या, वाल्या कोळी बनून गावाच्या दुःखाचं सात रांजान भरलंस तू. आता वाल्मिकी बनून गावाच्या सुखाचं रामायण तरी लिही.
असं मला मान्य आहे, पण ह्या सीतेने मला राम म्हटलं पाहिजे ना. सीता म्हण राम.
रंग्या, हात सोड तिचा,नाहीतर तुला राम म्हणायला लावीन.
ए चमोयला बाप्यो, त्या रंगाच्या रंगात माती घालू नकोस. सोड माझी वाट.
खबरदार, नाही तर तुकडं करीन.
मला या रंगाला धमकी, गावच्या राजाला धमकी. ए या गावात 20-25 पोर आहेत माझ्या माग. माझा भाऊ आनंदा वारे वारे, माझा मामा आग हे आग. आणि या पोलीस स्टेशनची तर मला कायदेशीर परवानगीच आहे माणसं मारायची. आता कळलं ना सर्व माग.
रंग्या, रंग्या सोड.
तुला बाप्या तुला बघून घेईन, बघून घेईन. या रंगाचा पहिल्यांदाच बेरंग झाला या गावात. बघून घेईन एकेकाला, बघून घेईन. हे असतो काय? तोंडचा घास काढून घेतो. हात, हात, तोंड.
अग अग काय करतेस?
माझी आबरू वाचवलीत, लय उपकार झालं. देव करो माझं आयुष्य तुम्हासनी लाभो.
ताई, आता काळजी करायची नाही. जोपर्यंत बापू तुझ्या पाठीशी आहे तोपर्यंत वारा बी तुझ्या पदराची लगट करणार नाही.
माझ्या अन्नावर तो बाप्या धावून आला. त्याला ठावाय, त्याला ठावाय, यांच्या मागे एवढी पोरं आहेत, तरी बी त्याने कुऱ्हाडीला हात घातला. अरे धुराळा केला तुमच्या पैलवानकीचा.
दादा, तुम्ही नुसता हुकूम करा.
नजर ठेवा त्याचा, नजर. खलास करा त्याला, खलास. त्याचे बारीक बारीक तुकडे करा. कोल्या कुत्र्यासनी घाला, कोल्या कुत्र्यासनी. कळलं का काय?
हे आनंदा इकडे. सुगंधा बरोबर माझी ठरलेली कुस्ती मोडली. माझ्या लय जिवारी लागले. मायला ऐन वक्ताला तो बापी आला आणि रंगाचा पार बेरंग करून टाकला.
अण्णा, पुन्हा असं घडणार नाही.
साखर बी आणणार होती, हातरून बी टाकणार होती, पण
अण्णा, एकदा संधी द्या, त्या बाप्याचं मुडकं एका झटक्यात धडायगडे करतो.
अरे पत्त्यानो, मला खात्री आहे तुमच्यामुळे ह्या रंगाचा रंग रंगणार.
हे बारक्या, गणपत बुवाची पोरगी कशी आहे सांग.
काय? मंजुळा?
हं?
अहो कवळी काकडीच आहे.
मग या संध्याकाळी घेऊन.
हम्म.
रातच्याला रंगाची माणसं तुमच्या पोरीला उचलून येणार आहे.